नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या All IN ONE या यूट्यूब चॅनलवर. आज आपण जाणून घेणार आहोत पोलीस भरती दोन हजार पंचवीसमध्ये यशस्वी होण्यासाठी दहा महत्त्वाच्या टिप्स. या टिप्समुळे तुमची तयारी अधिक प्रभावी होईल. अभ्यासाची योग्य दिशा. अभ्यासक्रम समजून घ्या. मराठी, गणित, बुद्धिमत्ता, चालू घडामोडी. प्रत्येक विषयासाठी टाइमटेबल ठरवा. जुन्या प्रश्नपत्रिका वाचा. तयारी करताना सर्वप्रथम अभ्यासक्रम समजून घेणं फार गरजेचं आहे. विषयांचा अंदाज घेतला तर अभ्यास करणे सोपे होते. दररोजचा सराव. दररोज ठराविक वेळ द्या. थोडा थोडा पण नियमित. गणित आणि बुद्धिमत्ता रोज प्रॅक्टिस करा. दररोज अभ्यासाची सवय लावल्याशिवाय यश मिळणं कठीण आहे. थोडा वेळ दिला तरी नियमितता महत्त्वाची आहे. मॉक टेस्ट आणि टेस्ट सिरीज. वेळेवर पेपर सोडवण्याची सवय. ऑनलाईन टेस्ट प्लॅटफॉर्म्स वापरा. कमकुवत भाग ओळखा. आपण जेवढे मॉक टेस्ट सोडवतो तेवढा आत्मविश्वास वाढतो. त्यामुळे टेस्ट सिरीजचा वापर करा. चालू घडामोडी व सामान्य ज्ञान. दैनिक मराठी वर्तमानपत्र वाचा. महत्त्वाच्या राष्ट्रीय व राज्यस्तरीय बातम्या लक्षात ठेवा. दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीसमधील घटनांचा अभ्यास करा. चालू घडामोडी ह्या दररोज बदलतात, त्यामुळे त्यावर लक्ष ठेवणं अत्यंत आवश्यक आहे. शारीरिक तयारी. दररोज धावणं, उडी, पुशअप्स, उंची, वजन, फिटनेस महत्त्वाचा आहे. नियमित व्यायाम करून स्टॅमिना वाढवा. शारीरिक चाचणी ही भरतीतील महत्त्वाची पायरी आहे. त्यामुळे शारीरिक क्षमता वाढवणं गरजेचं आहे. मेडिकल चाचणीची तयारी. दृष्टी, कान, रक्तदाब इत्यादी. योग्य आहार आणि झोप घ्या. वेळेवर वैद्यकीय तपासणी करा. काही उमेदवार मेडिकलमध्ये नापास होतात, कारण त्यांनी त्याकडे दुर्लक्ष केलं असतं. त्यामुळे काळजी घ्या. वेळेचं नियोजन. अभ्यासासाठी ठराविक वेळ राखून ठेवा. सोशल मीडियावर वेळ न घालवता अभ्यास करा. वेळेचं व्यवस्थापन शिकणं गरजेचं. वेळेचा अपव्यय म्हणजे संधी गमावणं. नियोजनाने चालल्यास यश जवळ असतं. योग्य मार्गदर्शन घ्या. अनुभवी व्यक्ती, यूट्यूब चॅनल्स, कोचिंग क्लासेस, सिनियर्सकडून शंका सोडवा. चुकीच्या मार्गावर जाऊ नका. मार्गदर्शन घेतल्यामुळे चुकीचा रस्ता टाळता येतो. योग्य सल्ल्याने यश शक्य आहे. मानसिक सकारात्मकता ठेवा. आत्मविश्वास ठेवा. निराशा किंवा अपयश आली तरी प्रयत्न सुरू ठेवा. ध्यान, योगा यांचा उपयोग करा. मन सकारात्मक असेल तर कोणतीही अडचण जिंकता येते. यश हे मनावर जिंकायचं असतं. फॉर्म भरण्याची काळजी घ्या. जाहिरात काळजीपूर्वक वाचा. शैक्षणिक पात्रता, वय, जात प्रमाणपत्र याची तयारी ठेवा. चुका टाळा. फॉर्म भरणा ही सुद्धा एक महत्त्वाची प्रक्रिया आहे. छोटीशी चूक मोठा नुकसान करू शकते.
अभ्यासक्रम समजून घ्या. मराठी, गणित, बुद्धिमत्ता, चालू घडामोडी हे चार मुख्य विषय लक्षात ठेवा. टाइम टेबल बनवा. दररोज कोणत्या विषयाला किती वेळ द्यायचा हे ठरवा. दररोजचा सराव ठेवा. थोडा वेळ का असेना, पण रोज अभ्यास करा. जुन्या प्रश्नपत्रिका सोडवा. मागील वर्षांचे पेपर सोडवून परीक्षा पॅटर्न समजून घ्या. ऑनलाईन टेस्ट सिरीजचा वापर करा. वेळेत पेपर सोडवण्याची सवय लावा. मॉक टेस्ट द्या आणि तुमच्या कमकुवत भागावर विशेष काम करा. चालू घडामोडींचा अभ्यास ठेवा. वर्तमानपत्र वाचा, न्यूज बघा, सरकारी जी आर्स वाचा. महाराष्ट्र शासनाचे अपडेट्स लक्षात ठेवा. शारीरिक चाचणीची तयारी करा. धावणं, उडी मारणं, पुशअप्स यांचा सराव करा. उंची, वजन, फिटनेस तपासा. मेडिकल फिटनेस आवश्यक आहे. नियमित व्यायाम करा. शरीर आणि मन दोन्ही मजबूत होईल. योग्य आहार घ्या. जंक फूड टाळा आणि संतुलित आहार घ्या. पुरेशी झोप घ्या. मानसिक स्थैर्यासाठी झोप महत्त्वाची आहे. फॉर्म भरताना सावधगिरी बाळगा. कोणतीही चूक होणार नाही याची काळजी घ्या. सर्व कागदपत्रे तयार ठेवा. शिक्षण, जात, रहिवासी प्रमाणपत्र इत्यादी. फॉर्मची शेवटची तारीख लक्षात ठेवा. वेळेत अर्ज करा. योग्य मार्गदर्शन घ्या. अनुभवी व्यक्ती, यूट्यूब चॅनल्स याचा फायदा घ्या. स्पर्धा परीक्षांची माहिती घ्या. इतर भरती प्रक्रियासुद्धा समजून घ्या. आपल्या चुकांमधून शिका. चुकीचं वाचन, चुकीचं उत्तरलेखन सुधारत राहा. गटात अभ्यास करा. मित्रांसोबत ग्रुप स्टडी उपयोगी ठरतो. स्वतःवर विश्वास ठेवा. तुम्ही करू शकता हे मनाशी ठरवा. स्पर्धा मोठी असली तरी घाबरू नका. जास्त मेहनत करा. तणाव टाळा. मेडिटेशन किंवा थोडा वेळ विश्रांती ठेवा. यूट्यूब नोट्स, पीडीएफचा वापर करा. डिजिटल साधनांचा उपयोग करा. आत्मपरीक्षण करा. कुठे कमी पडतो आहोत हे समजून घ्या. मासिक चालू घडामोडींचं संकलन वाचा. सरावासाठी उपयोगी. थंबनेल आणि जाहिरात काळजीपूर्वक वाचा. योग्य माहिती मिळवा. सरावात सातत्य ठेवा. मोठी तयारी एका दिवसात होत नाही. इतरांशी तुलना करू नका. तुमच्या क्षमतेवर केंद्रित रहा. स्वप्न मोठं ठेवा आणि काम अजून मोठं करा. शेवटचा सल्ला प्लस सी टी ए. मित्रांनो, ह्या दहा टिप्स लक्षात ठेवल्या तर तुम्ही पोलीस भरतीसाठी योग्य प्रकारे तयारी करू शकता. हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की All IN ON चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रांना शेअर करा. यश तुमचंच आहे, फक्त चिकाटीने मेहनत घ्या.